नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलो आहोत आळंदीमध्ये. आळंदी म्हटलं म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची तिथं त्या ठिकाणी समाधी आहे. तसंच आळंदी हे जे गाव आहे तर हे आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर ह्या आळंदीला आळंदी देवाची किंवा मग देवाची आळंदी असं का म्हटलं जातं? तर संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ या ठिकाणी घालवला होता. तसंच या आळंदी गावाला देवाची आळंदी त्यामुळे असं म्हटलं जातं. कारण चोराची आळंदी आणि म्हतोबाची आळंदी या नावाची आणखी दोन गावे या पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात आहे. तर ही देवाची आळंदी पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही या ठिकाणी PMTने येणार असाल, म्हणजेच की पुण्याचे जे PMT असतात त्याने जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर या ठिकाणीच त्या बस स्टॉप जवळच आहे. जवळपास हा बस स्टॉप 200 मीटर अंतरावर आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्ही पायी येऊ शकता. आणि हा जो परिसर आहे तर हा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा. तर या ठिकाणी तुम्हाला सगळं जे आहेत म्हणजे श्रीफळ, फुलं, हार यांचे दुकानं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या 21व्या वर्षी 1296 साली जिवंत समाधी घेतली आणि त्याच जागी एक सुंदर समाधी मंदिर 1570 या साली या ठिकाणी बांधण्यात आलं. तसंच आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखी जाते आणि तसंच या पालखीसोबत या आळंदीमधून लाखो वारकरी जवळपास 216 किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जातात. तर आता आपण सगळ्यात आधी जात आहोत इंद्रायणी नदीकडे. त्या ठिकाणी छान असं स्वच्छ हातपाय धुवून मग आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीकडे जाऊयात. तर इंद्रायणी नदीकडे जाताना आपल्याला आजूबाजूला अशा प्रकारचे दुकानं जे आहेत तर ते बघायला मिळतात. जसं की पुस्तकं किंवा मग जी मूर्ती वगैरे असतात तर ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला फुलं, श्रीफळ, हार आणि त्यासोबतच जे आहे संत ज्ञानेश्वरी किंवा मग प्रसाद या ठिकाणी, तसेच सोबत आपल्याला लहान मुलांच्या खेळण्यांचे सुद्धा या ठिकाणी दुकानं बघायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात माऊलींचं मंदिर, तसंच इंद्रायणी नदी, कृष्ण मंदिर, मुक्ताबाईंचं मंदिर, राम मंदिर, विठ्ठल रुक्मिणींचं मंदिर आणि स्वामी हरिहरेंद्र मठ. तर या ठिकाणी आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत इंद्रायणी नदीजवळ. तर या ठिकाणी वरती चढल्यानंतर आपल्याला इंद्रायणी नदीचं दर्शन घडेल. तसंच या ठिकाणी जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते आणि सोबतच तुम्ही बघू शकता इतकं सुंदर वातावरण आहे. आणि आम्ही या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो, त्यामुळे या ठिकाणी खूप छान असं प्रसन्न वाटत होतं.
तर या ठिकाणी खूप जास्त अशी गर्दी नव्हती, पण या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटत होतं की आपण काशीला वगैरे आलोय की काय. पण काशीमध्ये खूप जास्त अशी गर्दी असते जेव्हा संध्याकाळची आरती वगैरे असते त्यावेळी, पण या ठिकाणी गर्दी वगैरे नव्हती, पण खूप जास्त असं छान प्रसन्न या ठिकाणी वाटत होतं. तसंच या ठिकाणी जे आहे तर हा अशा प्रकारचा ब्रिज तयार करण्यात आलेला आहे. म्हणजेच जे कोणाला जर त्या ठिकाणच्या साईडला जर जाऊन बसायचं असेल तर त्या तिकडच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तसंच या ठिकाणी हा जो स्तंभ आहे तर त्याला गरुड स्तंभ असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जे आहे तर हे पूर्ण असं वातावरण मस्त असं या ठिकाणी भक्तिमय आहे. तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराजवळ. तर हे आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराचं मेन गेट. त्यानंतर या ठिकाणी पहिलीच जी पायरी आहे तर ही पहिली पायरी आहे हैबत बाबा पायरी. तर हैबत बाबा हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे फार मोठे भक्त होते आणि पंढरपूर येथे जशी नामदेवांची पायरी आहे तशीच आळंदी येथे हैबत बाबांची पहिली पायरी आहे. आणि त्यांचे जे वंशज आहेत तर ते आजही पालखी सोहळा चालवतात. त्यानंतर मध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे जे आहे तर या ठिकाणी छान असं दर्शन घडतं. तर आळंदीमध्ये गेल्यानंतर तुम्ही केव्हाही जा, कुठल्याही दिवशी जा, सुट्टीच्या दिवशी जा, विकेंडला जा किंवा मग तुम्ही आठवड्यातले कुठलेही दिवस जा, या ठिकाणी तुम्हाला खूप जास्त अशी गर्दी बघायला मिळेल. आणि या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर खूप छान प्रसन्न असा आहे आणि या ठिकाणी कायम गर्दीच असते. तसंच या ठिकाणी तुम्ही जी पालखी बघताय तर ती पालखी जी आहे तर ती पंढरपूरला या ठिकाणाहून जाते. तसंच आम्ही लागलो त्या ठिकाणाहून लाईनमध्ये, कारण की या ठिकाणी खूप जास्त गर्दी होती आणि अशा प्रकारे गोल गोल फिरून जे आहे तर ते आपल्याला दर्शन या ठिकाणी घ्यायचं होतं. तर आम्हाला दर्शन घ्यायला जवळपास अर्धा तास या ठिकाणी लागला. तर या ठिकाणी सगळेजण वेगवेगळ्या प्रकारचे छान असे अभंग या ठिकाणी म्हणत होते आणि जे आहे तर या ठिकाणी मस्त असं प्रसन्न वातावरण या ठिकाणी तयार झालेलं होतं. तर या ठिकाणी गाभाऱ्याजवळ आल्यानंतर असं काहीसं जे आहे तर ते मध्ये मंदिर आहे, पण आतमध्ये जे आहे तर ते आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. तरीसुद्धा आम्ही थोडंसं या ठिकाणी शूट घेतलं आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला संत ज्ञानेश्वर महाराजांची छान अशी प्रसन्न मूर्ती आपल्याला बघायला मिळते. सोबतच या ठिकाणी जे साईडला आहे तर हा आहे सभा मंडप आणि या ठिकाणाहून मध्ये गेल्यानंतर आपण छान असं या ठिकाणी दर्शन घेऊयात. तर या ठिकाणाहून दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता बाहेरसुद्धा खूप जास्त अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर ज्या वेळेस खूप जास्त गर्दी असते त्यावेळेसच या ठिकाणी जे आहे तर ते वरतूनसुद्धा या ठिकाणी लाईन लागतात. सोबतच या आवारामध्ये आहे माऊली अन्नपूर्णा. तर या ठिकाणी सकाळी 9 ते 12 आणि संध्याकाळी 7 ते 9 असं जेवणाची या ठिकाणी सोय असते. सोबतच या ठिकाणी जे आहे तर हे आहे सिद्धटेक मंदिर.
तर या ठिकाणीच्या आजूबाजूला अशा प्रकारे छान असं ज्ञानेश्वर माऊली, नंतर मग विठोबा अशा प्रकारचे जे आहे तर यांची छान अशी प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. तसंच या ठिकाणी जे आहे तर हे बघितल्यानंतर खूप छान असं वाटतं आणि सोबतच जे आहे तर या ठिकाणी सुद्धा सगळेजण छान असे फोटोशूट करतात. तसंच या ठिकाणी जे आहे तर संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी अभंग या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. तर आता आपण जाणार आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर या ठिकाणी जे आहे तर हे आहे महादेवांचं खूप छान असं मंदिर. तर या ठिकाणी जे आहे तर सगळ्या बांधकाम जे आहे तर हे जवळपास दगडी बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि जसं की महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नंदी असतात, तसंच या ठिकाणी सुद्धा छान असा प्रशस्त असा नंदी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान अशी प्रशस्त पिंड या ठिकाणी महादेवांची आहे. आणि या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपण अशा प्रकारे या ठिकाणाहून बाहेर आलो आणि त्याच ठिकाणी जे आहे तर त्या आवारामध्ये आपल्याला या ठिकाणी मुक्ताबाई यांचं मंदिर बघायला मिळते. तसंच हा आहे मंदिराचा कळस आणि या ठिकाणी जे बांधकाम आहे तर हे पूर्ण बांधकाम दगडी बांधकाम करण्यात आलेलं आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे ज्ञानभूमी जे आहे भक्ती ज्ञानभूमी भक्तिपीठ आळंदी, तर यांचं जे पूर्ण जे आपण एखादं कन्स्ट्रक्शन वगैरे जसं म्हणतो आपण तशा प्रकारे या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे, ठेवण्यात आलेलं आहे काचेमध्ये. आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर कसा आहे तर हे पूर्ण असं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन जे आहे तर ते डेमोमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तसंच आणि मंदिरामध्ये जर खूप जास्त गर्दी असेल तर तुम्ही लाईव्ह दर्शन या ठिकाणी स्क्रीनद्वारे घेऊ शकता. तसंच आम्ही संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान इथं गेलो होतो, त्यामुळे तिथे जे आहे छान असे अभंग या ठिकाणी चालू होते.
तेव्हा आमच्या सिनियर जोडीचं तेव्हा आम्ही ज्युनियर जोडीचं पाहू. सिनियर जोडीनं पहिला मला घ्या, मग पाहू आम्ही ज्युनियर. पहिलं पोर्शन. पहिलं पोर्शन.
तर या ठिकाणी जे आहे तर ते सगळे अभंग वगैरे जे आहेत ते म्हणत होते आणि वारकरी खूप छान अशा प्रकारे जे आहे तर ते मस्त असं उड्या मारत होते, म्हणजे जे पावल्या वगैरे खेळतात तशा प्रकारे. आणि खूप मस्त असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं होतं आणि सगळेजण छान असं टाळ्या वगैरे या ठिकाणी वाजवत होते. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे तर इथं सगळेजण असं जे आहे ते आरती घेत होते. सोबतच इथं काय एवढं कळलं नाही, पण इथं तुम्ही बघू शकता ही आहे अजानबाग. तर अजानबागेच्या आधी जे आहे तर इथं छान असं विठ्ठल रुक्मिणीची प्रशस्त अशी मूर्ती या ठिकाणी आहे. आणि अजानबागमध्ये जे आहे तर ते फोटो किंवा व्हिडिओ शूट करायला सक्त मनाई होती, त्यामुळे ती जे आहे तर अजानबागचं महत्त्व काय की त्या ठिकाणी ज्या झाडाखाली संत ज्ञानेश्वर महाराज बसले होते, तर त्यामुळे जर तुम्ही त्या ठिकाणी बसून जर ज्ञानेश्वरी वगैरेचं वाचन केलं तर त्यामुळे जे आहे तर ते आपलं पुण्य 10 पट जास्त वाढते. त्यानंतर आम्ही गेलो परत बाहेर, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं जे आहे परत आजूबाजूला छान असे सगळे या ठिकाणी परत दुकानं आहेत. म्हणजे तुम्ही इंद्रायणी नदीकडे जाताना सुद्धा किंवा मग मंदिराच्या एंट्रन्सला सुद्धा तुम्हाला दोघी साईडने जे आहे तर ते दुकानं बघायला मिळतील. चला तर मग तुम्हाला आळंदी दर्शनाचा व्हिडिओ, पूर्ण डिटेल व्हिडिओ तसंच त्याची पार्श्वभूमी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.